नमस्कार मैत्रिणींनो, फणसाचा सीझन आहे आणि आपण आता फणसाच्या बिया म्हणजे गरे खाऊन झाले की बघा आपल्या बिया खूप उरतात. अशा या आमच्या पण भरपूर बिया आहेत. या कशा उकडायच्या आहेत ते बघूया अगदी सोप्या पद्धतीने, कारण त्या चेचायच्या परत काय काय त्याचं करायचं, तर त्यासाठी आपल्याला सोपी पद्धत काय आहे, तर इथे आपण एक पिशवी घेतलेली आहे बघा, साध्या आपल्याकडे पिशव्या असतात तशा. हां, आता ह्या बिया आपण त्या पिशवीमध्ये घालणार आहे सगळ्या. हां, अशा सगळ्या बिया ह्या पिशवीमध्ये आपण घालून घ्यायच्या आहेत. बघा, पाण्यामध्ये मी स्वच्छ करून घेतल्या, मात्र बिया काय केलं आपण, सगळ्या बिया ह्या स्वच्छ केलेल्या आहेत. त्याचे धागे वगैरे जे काय असतं ना, तर ते सगळं काढून टाकलं आणि बिया स्वच्छ केल्या. आता आपण ह्या बिया ठोकायच्या आहेत, थोड्याशा दुखवतो किंवा चेचतो म्हणतो आपण, तर त्यासाठी आपण कसं करायचं आहे बघा, ही पिशवी थोडीशी फोल्ड करून घ्यायची अशी, म्हणजे बिया बाहेर येणार नाहीत. पिशवीत घातल्या की त्या बाहेर येत नाहीत. हां, आणि आता आपण त्या ठोकायच्या आहेत, चांगल्या ठोकून घ्यायच्या. आता इकडे आपण कुकरमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे बघा मी थोडंसं. हां, बाहेर आली तर पुन्हा आत टाकायची. कुकरमध्ये पाणी आपण उकळून घेतलेलं, उकळत ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. पाणी बघायचं किती आहे ते, भरपूर पाणी. हां, एक चमचाभर मीठ चालतं त्याला. कबाब वगैरे पण छान होतात हां त्याचे. आता आपण ह्या बिया सगळ्या दुखवलेल्या आहेत बघा, दिसतंय आपल्याला, अशा मोडल्या आहेत काही वगैरे व्यवस्थित झाल्या आहेत. ह्या आपण आता ह्या कुकरमध्ये घालायच्या आहेत सगळ्या. हां, आणि आता त्याला गॅस लावायचा, झाकण लावायचं, झाकण लावायचं आणि चांगल्या 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 3-4 शिट्ट्या झाल्या की बिया चांगल्या उकडल्या जातात आणि मग नंतर त्या आपण काढून सोलायच्या. मग त्याचे पाहिजे ते पदार्थ आपण करायचे. आता या बिया आपल्या उकडून झालेल्या आहेत बघा. खूप पण पाणी घातलं तर पानचट होतात, अति पण पाणी घालू नये, म्हणजे ते कुकरच्या बाहेर येतं आणि बियाही पानचट. बिया बुडून 1-2 बोटं वर, एवढंच मी पाणी घातलं होतं. या आता एका चाळणीत गाळून घेते मी. तुम्ही कबाब याचे करू शकतो आपण, नुसत्या तर खातोच आवडीने, पण हल्ली खूप छान छान रेसिपीज बियाच्या होतात. आपला भाजीचाही व्हिडिओ आहे, तोही पहा. चाळणीत काढून घ्यायच्या, एक 5 मिनटं ठेवायचं, म्हणजे याला मीठ व्यवस्थित लागतं, नाहीतर मग लगेच काढल्या की मीठही लागणार नाही, ठेवल्यावर मीठ लागतं.
अशा ह्या बिया सगळ्या उकडून झालेल्या आहेत. हे बघा, मी इथे सोललेली पण ठेवलेली आहे सोलून आत्ता. फणसाच्या बिया मुद्दाम खाव्यात, कारण त्याच्यामध्ये प्रोटीन्स भरपूर असतात. इवन प्रोटीन्स पावडरमध्ये काही कंपन्या याचा वापरही करतात. तर तुम्ही नक्की खा, औषधी आणि उपयोगीही आहेत. म्हणजे याच्यात औषधी गुणधर्म भरपूर असतात, म्हणून लहान मुलांनाही खायला द्याव्यात आवर्जून. असं आपल्या अगदी पारंपरिक फणसाची बिया अगदी सोप्या पद्धतीने कशा उकडायच्या ते आपण आत्ता पाहिलेलं आहे.